बजरंग दल उमरगा तालुका अध्यक्ष उमाजी मंडले यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गुंजोटी येथे एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती उपयुक्त देशी गोवंशाची कत्तल होते अशी माहिती मिळताच त्यांनी गोरक्षक दिनेश धनके, बजरंग दल धाराशिव जिल्हा प्रमुख गोरक्षा यांना कळवली. त्यांनी सोलापुरातील मानद पशु कल्याण अधिकारी गोरक्षक प्रशांत परदेशी यांना ही बातमी कळवली. त्वरित प्रशांत परदेशी यांनी सदर घटनेची कत्तलखान्याची सविस्तर माहिती धाराशिव येथील पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांना दिली. अतुल कुलकर्णी यांनी आदेशावरून क्यू आर टी पथक व तुळजापूरचे गोरक्षक दिनेश धनके, अनिल पवार, मेघराज बागल, योगी खुंटापोळे, आकाश कुंभार यांनी उमरग्याच्या दिशेने रवाना झाले. पोलीस ठाणे उमरगा हद्दीतील गुंजोटी येथे जनावरांची अवैध कत्तल होत आहे. यावरून पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार, पोलीस हवालदार प्रकाश अवताडे, विनोद जानराव, शौकत पठाण, पोलीस नाईक नितीन जाधवर, चालक पोलीस हवालदार मेहबूब अरब व क्यू आर एफ पथकाने गुंजोटी येथे कुरेशी गल्ली येथे अवैध कत्तलखान्यावर छापा मारला. त्यावेळी त्यांना सदरची जनावरे आढळली आहेत. यामध्ये सहा बैल, दोन म्हशी, आठ रेडे, दोन रेडूक व तीन गोवंशीय वासरे व कत्तल केलेल्या जनावरांची चार शिंगे असे एकूण पाच लाख सव्वीस हजार रुपये किमती जनावरे मिळून आले आहेत. सर्व गोवंश सद्गुरू जोग महाराज गोशाळा वाघोली येथे सुखरूप सोडण्यात आले असून धाराशिव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार, पोलीस हवालदार प्रकाश अवताडे, विनोद जानराव, शौकत पठाण, नितीन जाधवर, पोलीस हवालदार अरब या कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी दिनेश धनके, उमाजी मंडले, शेख वासुदेव, पिंटू साखरे, सुनील राठोड, बबन राठोड, निखिल राठोड, अनिल पवार, योगेश खुंटापोळे, योगी खुंटापोळे, मेघराज बागल, आकाश कुंभार तसेच अनेक गोरक्षकांनी सहकार्य केले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.